साठी सहकार्य करू. आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हानिकारक किंवा बेकायदेशीर
बाकीचे विद्यार्थी अभ्यास करायलेत आणि जो व्यसन करणार आहे तो दारूची बॉटल घेऊन आलेला आहे आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना कसा फोर्स करतोय तुम्ही प्या म्हणून, आणि असंच तुमचे मित्र तुमच्या सोबत करत असतात, तर त्यापासून अशा मित्रापासून तुम्ही तरी सावध राहिलं पाहिजे. यासाठीच परभणी पोलिसांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
दे दे ए तुम्ही घ्या.
म्हणजे दारू हे व्यसन किती वाईट आहे. चांगले मुलं अभ्यास करणारे असे पडलेले आहेत. शेतबीत राहिले का भावा काही?
सगळं इकलं सगळं आती सात बारा कोरी.
किती होतं शेत तुझ्याकडे?
शंभर एकर.
आता आपण या ठिकाणी आपण एक पाच अवघ्या पाच दहा मिनिटातच आपण आपल्या रॅलीला निघणार आहोत. तो
हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज काय कार्यक्रम आहे तर आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंह परदेशी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी सेलूचे श्री दीपक कुमार वाघमारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सेलूचे दीपक बोरसे साहेब यांच्या विद्यमानी पोलीस स्टेशन सेलू अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅली व पथनाट्याचे आयोजन केले होते. आणि पथनाट्यामध्ये मी स्वतः पण आहे, तर आजचा कार्यक्रम पूर्ण पहा.
चल ना, किती वेळ मोबाईल बघतो, चल पोलीस भरती पडली, अभ्यास कर काही बस.
काय करायला रे आणि काय करायला? Hello hello hello. काय करायला आण्या?
काय नाही, अभ्यास करायला आम्ही.
मग आपल्याला काय आणलंय?
तर पहा, या बाकीचे विद्यार्थी अभ्यास करायलेत आणि जो व्यसन करणार आहे तो दारूची बॉटल घेऊन आलेला आहे आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना कसा फोर्स करतोय तुम्ही प्या म्हणून. आणि असंच तुमचे मित्र तुमच्या सोबत करत असतात, तर त्यापासून अशा मित्रापासून तुम्ही तरी सावध राहिलं पाहिजे. यासाठीच परभणी पोलिसांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर पहा, हे बाकीचे विद्यार्थी काय बोलतात.
आण्या घे थोडी. अरे घे रे, अमृत आहे अमृत.
नाही, नको नको.
घे रे.
नाही, नको, तू कोणाला सांगशील, नको.
कोण सांगितलं नाही, शपथ घे. मित्रांना मित्रांना.
ए गी रे घी.
अरे नको की रे, तू कोणाला सांगशील?
नाही, नको, घी घी घी.
नको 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 नको, दे दे.
ए दी कार्तिक, दी दी.
ए तुम्ही घ्या त्याची.
नको बाबा, तू कोणाला सांगशील.
घे रे घे.
नग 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 नको, लय वाईट आहे ते, वाईट नको मग.
घी कोणाला नाही सांगितली, घे.
तुम्ही कोणाला तर नाहीत ना सांगणार?
नाही नाही, घे घे घे.
मग घेतो थोडी.
तू काय करणार रे? झेंडे काढणार आहे का हो? घे थोडी.
नको बाबा, माझी परिस्थिती नाही.
घे रे घे.
नाही नाही, मला अभ्यास करू दे बाबा, माझी परिस्थिती नाही.
घे धर तर.
तर हे बाकीचे पाच विद्यार्थी दारूच्या नशेमध्ये धूत झालेले आहेत, पण एक विद्यार्थी वाचलेला आहे आणि त्यांनी दारू न पिता तो स्वतः त्याचा अभ्यास करतोय, कारण त्याला पोलीस व्हायचंय.
घे रे.
आणि हे बाकीचे पाहत असाल तुम्ही, यांचं दारू, त्याच्यानंतर पत्ते पण खेळायला चालू केलेले आहेत त्यांनी. म्हणजे पहिलं व्यसन काय असतंय, घे चल पित्राची पार्टी आहे वगैरे असं म्हणून व्यसन चालू होते. आणि नंतर दुसरे ते काय म्हणते, आता यातला एक जरा श्रीमंत येतो, त्याचं बोलणं ऐकूया आपण. हा
शूटर घे.
यायचीच काय अगोदर. अरे पहा, यांना म्हणजे दारूच्या व्यसनामध्ये एवढे धूत झालेले आहेत त्यांनी की एकमेकाला ओळखायचं सुद्धा विसरून गेलेले आहेत आणि आता स्वतःच भांडणं करते तर याची प्यायची मला, त्याची प्यायची मला.
पडा आता.
आणि पहा, म्हणजे दारू हे व्यसन किती वाईट आहे. चांगले मुलं अभ्यास करणारे असे पडलेले आहेत आणि एक मुलगा जो अभ्यास करतोय तर त्याची अवस्था आपण पाहूया. उठा, बस झालं, उतरली तुमची आता. पहा, एक जो व्यसन न करणारा तो पोलीस झालेला आहे आणि जे व्यसन करत होते तर त्यांची अवस्था अशी झालेली आहे. शेतबीत राहिलं का भावा काही?
सगळं इकलं सगळं. आखी सात बारा कोरी.
किती होतं शेत तुझ्याकडे?
शंभर एकर.
बघा, शंभर एकर वाला मालक आता रोडवर पडलेला आहे. भावा, तुझ्याकडे किती होत?
पन्नास एकर.
पन्नास एकरवाला पण असाच रोडवर पडलेला आहे. म्हणजे आपण फक्त एवढं करायचंय, कष्ट कष्ट केले, मेहनत केले तर तुम्ही पोलीस व्हाल किंवा दुसऱ्या पण कोणत्या पदावर जॉब कराल आणि यशस्वी व्हाल. आणि तेच जर मित्राच्या नादी लागून तुम्ही व्यसन, तुम्हाला जर दारू, सिगरेट, गांजा, अफीम किंवा ड्रग्सचं पण लागलं तर त्याची व्यप तुझं काय राहिलं का बाबा?
नाही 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 नाही
घरदार राहिलं का नाही?
नाही नाही समजा वाचलं.
तरी हसायला समजा वाढलं. आणि आता ते मित्र तुमचा पोलीस झालाय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला आता आमच्या कष्टाची जाणीव होत नाही. त्यावेळेस त्यानं कष्ट केले म्हणून तो पोलीस झाला आणि आम्ही निर्वेश विव्यसन होऊन आम्ही सगळं एक गमावलं आमच्या जवळचं.
आता तुला काय वाटतं?
काय वाटत नाही आता, सगळं संपलंय माझं.
तर आपल्याला काय व्हायचं? अं, पोलीस व्हायचं, करिअर स्वतःच घडवायचं का यांच्यासारखं ह्या नालायकासारखं रस्त्यावर पडून राहायचं? काय वाटतं तुम्हाला? तर त्यासाठी मेहनत केलीच पाहिजे, कळलं? असे जर मित्र असतील तर त्यांना दुरूनच राम राम करायचा. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. आता ज्यांच्याकडे सायकल आहेत तर त्यांनी अं, एकदा उभा टाका. ज्या विद्यार्थ्याकडे सायकल घेऊन आलेले तर मुली पण मुली पण ज्या मुलींकडे सायकल आहे तर त्या समोर या. वाटल्यास ज्यांच्याकडे सायकल आहेत ते समोर या. हो, तो आहे, समोरच आहेस तू. लवकर या, ज्यांच्याकडे सायकल आहेत त्यांनी समोर यायचं.
हो सर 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 पकडता का कॅमेरा माझ्या हात?
काय झालं? सर माग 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 सायकली आली. माग.
माननीय आपल्या परभणी जिल्ह्याचे एस पी साहेब सर्वांचे आवडते आणि सर्वांना छान असं मार्गदर्शन करणारे, त्यांचं मार्गदर्शन आपल्या सेलूकरांना लाभलेलं आहे.
दीपक वाघमारे सर करतील अशी मी सरांना विनंती करतो. धन्यवाद सर. यानंतर आपल्या परभणी पोलीस जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री सुरज गुंजाळ सर यांचं स्वागत पोलीस निरीक्षक बोरसे सर करतील अशी सरांना मी विनंती करतो. धन्यवाद सर.
वाघमारे साहेब, आमचे ठाणेदार पी आय बोरसे साहेब, त्यांचे सर्व सहकारी घायवट, पवार आणि सर्व आमच्या काका दिदी, यांचं नाव काय आमच्या
अस्मिता मोरे.
मोरे मॅडम, कारण त्या सगळ्या मुला मुलींमध्ये जात असतात सगळ्या शाळेच्या, आणि सर्व माझा स्टाफ, माझे सगळे या ठिकाणी मॉर्निंग वॉकर्स, सायकलर्स, डॉक्टर, सगळा ग्रुप आमचा, ज्येष्ठांचा ग्रुप, ज्येष्ठांनी म्हणणार यंगस्टर, आणि सर्व माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण आज दोन गोष्टींसाठी या ठिकाणी, आता कुठं व्हाईटनर आहेत, कुठं टर्माइन इंजेक्शन आहेत, कुठे गांजा त्याच्या पुढची स्टेप झाला, गांजा तरी तो काय त्याला वनस्पतीपासून येतो, पण हे बाकी सगळे केमिकल पासून बनवलेले असे सगळे घातक, कुठलाही ड्रग म्हटला तरी घातक, तो करून आपल्याला स्वतः फिट ठेवूयात. आपल्या जवळ आमचा क्लब बसलेला आहे लेफ्टला, सगळी मंडळी आमची वॉकर आहेत, सायकलर आहेत, मॅरेथॉन मॅरेथॉनला जाणारे आहेत. डॉक्टर घोडके साहेब आता मला भेटले, ते मॅरेथॉन घोडके सरच ना डॉक्टर, हा, ते मॅरेथॉनही पळतात, सायकलिंगही करतात. असा सर्वांग संपन्न आपलं हे सेलू नगरी आहे. तर या नगरीला आपल्याला असंच फिट ठेवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपण शपथ देखील घेऊ. तत्पूर्वी आपण से नो टू ड्रग एक घोषणा देऊ. से से से. आता आपण या ठिकाणी आपण एक पाच अवघ्या पाच दहा मिनिटातच आपण आपल्या रॅलीला निघणार आहोत. तोपर्यंत एक मी आता निसर्ग वाचन करायला मला आवडतं. हा ग्रुप माझा इथं दिसला म्हणून, अदरवाईज हे व्यासपीठ त्याचं नाही. एक अवांतर आपल्याला थोडस माझी निसर्ग वाचनाची जी आवड आहे ती मी गाडीत बसता बसता आणि माझ्या सहकाऱ्यांना बोलत आलो. आता पक्ष्यांबद्दल खूप पक्षी दिसतात सकाळी. पक्षी मित्र कोण आहे? कोणी नाही. आपल्या आजूबाजूलाच दिसतात आपल्याला पक्षी, काही गरज नाही बाहेर जायची. मला दहा बारा पक्षी असे येता येता सहज दिसत आले. खंड्या दिसला, कापसी घार दिसली, ड्रोंगो दिसला म्हणजे कोतवाल दिसला, मैना दिसली, बुलबुल दिसली, साळुंकी दिसली. बघा किती दिसले. खंड्या म्हणजे किंगफिशर. किंगफिशर म्हटलं की बरोबर आठवतं मंडळींना, बरोबर? That Kingfisher म्हणजे आपल्या भाषेतला खंड्या. आता मला आपल्याला किती सुंदर आपलं शरीर दिलेलं आहे हे बहिणाबाईंनी सांगितलेलं आहे. पक्षावरून मला आठवलं, या मुलांसाठी सांगतो, तुम्हाला किती सुंदर दिलेलं आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या दिव्यांगाची धडपड बघाल तेव्हा तुम्हाला कळतं, एखाद्या पक्षाला तुम्ही घरटं विणताना बघाल तेव्हा तुम्हाला कळतं की मला देवाने किती दिले. मी एक सुंदर कविता एक चार लाईनची वाचून दाखवतो. सुगरणीचा खोपा. सुगरण बघितले असेल, किती लोकांनी बघितलं सुगरणीचा खोपा? विहिरीत असतो बघा आपल्या. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देख पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला. किती सुंदर कल्पना आहे. तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. सुगरण सुगरण अशी माझी रे चतुर, ती तिले जन्माचा संगती. आता बघा कसा टोला आणलाय. सुगरण सुगरण अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा संगती मिळे गण्या गंप्या नर. म्हणजे काहीच काम न करणारा. आपल्याकडे लागू पडतं. बिचारी माऊली काम करत असते, आपले वडील बघा निवांत बसून तिला हुकूम देत असतात, आई काम करते, बरोबर आहे की नाही? तेव्हा मग आईला मदत करायची का नाही? हो का नाही? Very good. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा. गिलक्याचा कोसा म्हणजे गिलक वाळून वेलावर दिसतं बघा, त्याचे मस्त असं जाळं दिसतं, त्याला कोसा म्हणतात. तर तिने तसा खोपा विणलाय, ते तर फळ तयार होतं. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देखरे माणसा. त्याची कारागिरी बघ कशी आहे की तू इतकं सुंदर विणते ती आपली सुगरण. शेवटची ओळ आता. तिला ओलुशीच चोच, तेच दात तेच ओठ. एवढीशी चोच आहे तिला. एक मिनिट मोरे, एक मिनिट. तीच चोच तीच दात तेच ओठ तेच हात, एक चोच तिचं सगळं काही, आणि त्याच्याने ती सुंदर खोपा विणते. ते तुला दिले रे देवानं दोन हात दहा बोट. काय दिलं तुम्हाला? दोन हात दहा बोट.
हे देवाचे हात आहेत, तर हे हात कशासाठी वापरायचे? चांगल्या कामासाठी, आईला मदत करण्यासाठी. अपघातात कोणी जर रोडवर पडलेला असेल त्याला वाचवण्यासाठी. आपण बघून चालले जातो, आमची तरुण मंडळींना सांगतो, पण त्याला उचलत नाही, तो तडफडत असतो मोटरसायकलवर. तर ही दोन हात तुम्हाला देवाची दिलेली आहेत मित्रांनो, याचा वापर करा, चांगल्यासाठी करा. आणि ड्रग रूपी राक्षस आपण आपल्याकडे येऊच द्यायचा नाही, त्याला पळून लावायचा, या दोन हातांनी त्याला फाईट करा. एवढं बोलून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या आगामी गणेशोत्सवाच्या देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो. गणरायाचं उद्या आगमन होत आहे, आपण चांगलं विधायक कार्य करूया. मागच्या वर्षी आपण आदर्श निर्माण केला होता, या वर्षी देखील डॉल्बी फ्री करून आपण आपला आदर्श निर्माण करूया. करणार की नाही? करणार की नाही? तर आम्ही डॉल्बीचा दंडनाट करणार नाही. घुमू द्या नाद टाळ मृदुंगाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साठी सहकार्य करू. आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थांचे सेवन करणार नाही.
नाही भेटला? चल मग माझ्याबरोबर दिनाच्या घरी जाऊ. चल ये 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 पटकन. अबे महागच तुला आमच्या सेलू पोलीस स्टेशन मध्ये स्टेजवर सुरू केला. हॅलो.
एक बरोबर दमान घ्या, दमान घ्या. लफडा लागला माग. हर्षा पाहिजे होता इथं. हर्षा बॅक झाला असतो. दमन.
नाव काय तुमचं?
कोण आवडे?
तुझं?
अभिषेक जाधव.
अशा प्रकारे शौर्या शेवटी पडली आणि हे दोन भैया तर यांनी व्हिडिओ शूट केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आजचा कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही सहपरिवार या रॅलीमध्ये होतो.